नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. सासू चार दिवसासाठी बहिणीकडे गेली होती. सकाळी सासूला आठ वाजता ब्रेकफास्ट टेबलवर लागायचा, म्हणून लवकर उठायची सवयच होती. आता मात्र तिने विचार केला, चार दिवस निवांत उठता येईल. सकाळी सरला आठ वाजता उठली. ते पाहून मनोहर तिला लगेच म्हणाला, ही काय उठायची वेळ आहे? आई असताना तर सहाला उठते, मग आज काय तुझं? चल लवकर आवर, मला ब्रेकफास्ट दे. सरलाचा पूर्ण प्लॅन चोपट झाला. सासरी उशिरापर्यंत झोपून राहण्याच्या सुखावर नवरोबामुळे आता विरजण पडले होते. सरलाने भरभर आवरलं आणि पटकन छान कांदे पोहे नवऱ्याच्या पुढ्यात ठेवले. पहिला घास तोंडात घातला तसा मनोहरने तोंड वाकडं केलं आणि म्हणाला, सरला, मिठात पोहे घातलेस का पोह्यात मीठ? कुठं असतं लक्ष तुझं? सरला गप्पच होती. आता त्याला कसं सांगणार, मीठ जास्त झालं ते फक्त तुझ्यामुळे. साखर झोपेतून जागी झाली तशी तुझी भुणभुण सुरू झाली. एक दिवस काय निवांत उठावं म्हटलं तर पार घर डोक्यावर घेतलं. असं वाटलं बोलून टाकावं मनोहरला, पण तिने राग गिळला आणि दुपारच्या जेवणाची तयारी करू लागली. जेवणाला जास्त वेळ लागला, कारण रोज सासूबाई भाजी निवडून देत, लसूण सोलून देत, तेवढाच कामाला हातभार. पण आज सगळं एकटीवर येऊन पडलं. मनोहरला आज सुट्टी असल्याने क्रिकेट मॅच पाहत होता. मधूनच त्याची फरमाईश, बाहेर पाऊस पडत आहे तर छान कांदा भजी आणि चहा बनवून दे. असं तर सासूबाई सुद्धा करत नसायच्या. स्वतःच कधीतरी चहा बनवत आणि सरलालाही देत. दुपारी सगळी कामं आवरून अंग टाकणार तोच मनोहरने पुन्हा चहाची तल्लफ झाली सांगितले, त्यासोबत पॉपकॉर्न सुद्धा. आता मात्र सरला सकाळपासूनची धुसफूस काढणार होती. मनोहरला ह्यावेळी ठणकावून सांगितले, मी अजिबात चहा देणार नाही. सकाळपासून चहा प्यायची पाचवी वेळ आहे. मी खरंच चहा देणार नाही. तुझं तर ना आईपेक्षा जास्तच चालू आहे. हे दे ते दे, स्वतः निवांत टीव्ही पाहत बसला आहे. सकाळपासून नाश्ता, जेवण आणि काय तल्लफ झाली म्हणून भजी, चार वेळा चहा. उभीच आहे ना मी. तुला इतकंही कळत नाही का? कळत असून न कळल्यासारखा करतो. मी आता काहीच करणार नाही. जा, तुला काय करायचंय ते स्वतःच्या हाताने बनव आणि खा. तुला सोपं वाटतं रे, पण जीव माझाही आहे ना, मी पण दमतेच ना. कोणत्या भाषेत समजावू तुला? आणि आज आई घरात नाही तर तुझं जरा जास्तच झालं आहे. सकाळी सकाळी मला टोमणा सुद्धा मारलास. तुझ्यामुळे सकाळी माझा मूड ऑफ झाला.
जाऊ दे, मला ना काही बोलायचंच नाही. सरला पाय आपटत रूममध्ये निघून गेली आणि दरवाजा लावला. थोड्या वेळाने मनोहरने दार ठोठावले. सरलाने दार उघडले. मनोहरने दोन कप चहा स्वतःच्या हाताने बनवून आणला होता. ते पाहून सरलाचा राग निवळला. मनोहरने तिला हातात कप दिला आणि म्हणाला, सॉरी बायको. सरलाची मरगळ क्षणात दूर झाली. तिने त्याला गोड स्माईल दिली. त्या एक कप चहामुळे भडकलेल्या बायकोचं रूपांतर लगेच प्रेयसीमध्ये झाले. चहाचा प्रत्येक घोट तिला साखरेहूनही गोड वाटत होता. नवरा बायकोची नोकझोक अशीच असते ना? राग आला की असं एकमेकांवर तुटून पडायचं, अगदी महाभारतच. आणि राग निवळला की लैला मजनू. समाप्त. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, मनोहर आणि सरलाची कथा कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एक लाईक जरूर द्या आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.